पेठ तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंबरपाडा भुवन येथे मुरलीधर आणि अंजनी फाउंडेशन अंतर्गत कल्पवृक्ष योजनेमार्फत आदिवासी दुर्गम भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील 31 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यामध्ये संस्थेचे एकच उद्दिष्ट की कुठे ना कुठे आदिवासी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून शैक्षणिक दर्जा वाढावा यासाठी मदत करण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण दिसून येत आहे. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुणे श्री विजय खाडे सर, श्री प्रवीण खाडे सर, शिक्षकवृंद श्री नमन कुलकर्णी सर, श्री रमेश दिवरे सर, आपले किचन महाराष्ट्र राज्य पेठ तालुका कमिटीचे अध्यक्ष श्री सोपान पवार तसेच विनायक फसाळे उपाध्यक्ष, श्री धर्मराज चौधरी सरचिटणीस, श्री गणेश सातपुते उपसरचिटणीस, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, महिला वर्ग उपस्थित होते.
पेठ तालुका गारमाळ, मी सोपान पवार, सामाजिक कार्य. जे काही आदिवासी समाजात ज्या काही शिक्षणाअभावी स्थलांतर होतं, जे विद्यार्थ्यांना गरजेचे पूरक साहित्य पाहिजे, तर आमचे हे सर विजय खाडे आणि प्रवीण खाडे हे सरांनी आमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी ज्या काही आवश्यकतेनुसार गरजेचे मेन म्हणजे जे काही शिक्षणासाठी लागणारे साहित्य, उदाहरणार्थ जर शिक्षणासाठी जर त्यांना काही साहित्य नाही, आज काही कुटुंब असे आहेत का त्या कुटुंबांना घरातलं प्रपंच चालवण्यासाठी सुद्धा काही पुरेसे साहित्य उपलब्ध नसतं, तर या सरांच्या माध्यमातून मी त्यांना कल्पना दिली का आमच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आपण जे काही द्याल ते तुम्ही देण्यात यावं. आणि त्यांनी खूप छान एक वर्गावारी पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना जे काही पुरेपूर, उदाहरणार्थ कंपास पेटी, चित्रकला वही म्हणा किंवा पट्टी, पेन, इंग्लिश स्पीकिंगचं जे काही अलकंपी, वह्या, हे सर्व साहित्य त्यांनी त्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध केलं. मी त्यांच्या फाउंडेशनचं खरं तर आभार मानतो का त्यांनी या सामाजिक कार्यासाठी एक मोलाचा वाटा घेतला आणि उंबरपाडा या गावाला येथील विद्यार्थ्यांना हे शाळेसाठी जे काही लागणारे साहित्य ते उपलब्ध करून दिले. असंच सहकार्य त्यांनी पुढे अजूनही एखादी कोणती ग्रामीण भागातील गरजू शाळा असेल त्यांना त्यांनी मदत करावी अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
2024 रोजी मुरलीधर व अंजनी खाडे फाउंडेशन यांच्या एक उपक्रम म्हणजे कल्पवृक्ष या उपक्रमाअंतर्गत आज आम्ही प्रवीण खाडे, विजय खाडे पेठ तालुक्यातील उंबरपाडा भुवन येथील पहिली ते चौथी जिल्हा परिषदेची जी प्राथमिक शाळा आहे त्या शाळेमध्ये पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं आज इथे वाटप केलेलं आहे. त्या वाटपादरम्यान आम्हाला इकडचे सामाजिक कार्यकर्ते श्री सोपानभाऊ पवार तसेच जिल्हा परिषदेतील शाळेतील शिक्षक कुलकर्णी सर, धिवरे सर, आणि इकडचे सामाजिक स्थानिक कार्यकर्ते धर्मराज चौधरी आज उपस्थित होते.
धर्मराज चौधरी.
त्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलं. या मुलांसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत, शालेय वस्तू, याबद्दल माहिती दिली. त्यामुळे मी त्यांचा आभारी आहे. सोपानभाऊ पवार तसंच धर्मराज चौधरी आणि शाळेतील मावशी पण आहे तिथे. या सर्वांचं आम्ही धन्यवाद व्यक्त करतो की त्या मुलांसाठी त्यांनी ह्या साहित्याची गरज आहे याबद्दल त्यांनी आम्हाला कळवलं आणि आजच्या दिवशी आम्ही इथे आज ते वाटप केलेलं आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.